जुनी पेन्शन मिळणारच, याचिकाकर्ते prdipmahalle. 18 जुलैपूर्वी राज्य शासन निर्णय घेणार. नमस्कार, मी उमेश सिंगंदुडे आणि आपण बघत आहात AUS Dastak. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू होईल की नवीन पेन्शन योजना लागू होईल याबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. याच अनुषंगाने 3 एप्रिल 2024ला सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात निर्णय होणार होता, परंतु या दिवशीही निर्णय होऊ न शकल्याने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदरी निराशा पडली आहे. राज्य शासनाने परत सर्वोच्च न्यायालयाकडे तारीख वाढवून घेतलेली आहे आणि 18 जुलै पूर्वी निर्णय देण्याचं मान्य केलेलं आहे. या संदर्भात जुनी पेन्शनची लढाई लढणारे आणि सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी सर्वप्रथम याचिका दाखल करणारे वर्धा हिंगणघाटचे श्री prdipmahalle यांनी सांगितलं की शिक्षकांनी जे सेवेमध्ये आहेत, सेवानिवृत्त होत आहेत आणि काही सेवानिवृत्त झालेले आहेत यांनी धीर धरावा, आपल्याला जवळपास ही जुनी पेन्शन योजना लागू होईल असं मत मांडलं आहे. यापूर्वी आमदार कपिल पाटील आणि पेन्शन सुकाणू समितीचे सदस्य श्री सुभाष मोरे यांनी सांगितलं की जुलै महिन्यामध्ये राज्य सरकार आपल्याला गोड बातमी देणार आहे आणि आपल्याला जुनी पेन्शन योजना लागू करणार आहे. पेन्शन सुकाणू समितीचे सदस्य श्री सुभाष मोरे हे स्वतः 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त पेन्शनग्रस्त शिक्षक आहेत. राज्य शासनासोबत झालेल्या बैठकीमध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षकांचा प्रश्न त्यांनी जोरदारपणे मांडला. राज्य शासनाने 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना व इतर कर्मचाऱ्यांना नवीन सुधारित पेन्शन योजना लागू केली, परंतु 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ही नवीन सुधारित पेन्शन योजना लागू केली नाही. याचं संपूर्ण श्रेय श्री सुभाष मोरे यांना द्यावं लागेल, कारण त्यांनी सांगितलं की 1 नोव्हेंबर 2005 नंतर आणि 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी याच्यामध्ये मूलभूत फरक आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना ops जुनी पेन्शन योजनाच योग्य राहील आणि म्हणूनच या संदर्भात शासनाने निर्णय घेतला असून जुलै महिन्यामध्ये ते या संदर्भात OPS म्हणजे जुनी पेन्शन लागू करण्याचा घोषणा करणार आहेत. एप्रिल 2024ला सर्वोच्च न्यायालय आणि राज्य शासनाचे प्रतिनिधी या संदर्भात जी चर्चा झाली त्या चर्चेच्या अनुषंगानं श्री prdipmahalle सर जे पेन्शनचा लढा लढत आहेत आणि हे स्वतः न्यायालयामध्ये उपस्थित होते, या संदर्भात त्यांनी एक महत्त्वपूर्ण पोस्ट लिहिलेली आहे आणि त्यात त्यांनी सांगितलं आहे की आपल्याला जुनी पेन्शन योजना लागू होईल, फक्त आपल्याला काही काळ वाट पाहावी लागेल. या संदर्भात त्यांनी काय पोस्ट केली ते आपण बघूया. जुनी पेन्शन मिळणारच. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मनात संभ्रम ठेवू नये. 6 डिसेंबर 2023 ते 21 फरवरी 2024ला झालेल्या तारखेत शासनाने दोनदा माननीय न्यायमूर्ती समोर बाजू मांडत असताना राज्य शासन सदर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यासाठी गंभीरतेने विचार करीत आहे, त्याकरिता काही प्रक्रिया पार पाडण्याकरता माननीय न्यायालयाला 4 आठवड्याचा कालावधी देण्यात यावा अशी विनंती करीत आले, परंतु 100% अनुदानाचे मुद्द्यास अनुसरून शासन पेन्शन देऊ शकत नाही असे कधीही शासनामार्फत न्यायालयात सांगण्यात आले नाही. शासनाने याबाबत न्यायालयात कधीच लेखी उत्तर सादर केलेले नव्हते. उपरोक्त कालावधीत मात्र शासनाने 13 डिसेंबर 2023ला नागपूर हिवाळी अधिवेशनात राज्यातील 26,000 पेन्शन पीडित कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करीत असल्याची घोषणा केली व प्रत्यक्षात 2 फरवरी 2024ला जाहिरातपूर्वी व नंतर नियुक्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन लागू करीत असल्याचा निर्णय निर्गमित केला व लगेच 5 फरवरी 2024ला भ्रापसे अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करीत असल्याचा निर्णय निर्गमित केला. त्यानंतर 1 मार्च 2024ला अर्थसंकल्पीय अधिवेशनात 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना लागू असलेल्या NPS योजनेत अंशतः बदल करून सुधारित NPS योजना लागू करीत असल्याची घोषणा केली. वरील बाबी पाहता राज्य शासन पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करण्याकरता न्यायालयात 4 आठवड्याचा कालावधी मागत आले, परंतु प्रत्यक्षात मात्र निर्णय नंतर नियुक्ती कर्मचाऱ्यांचे बाबतीत घेत आले. याचाच अर्थ राज्य शासन मूळ न्यायप्रविष्ट पेन्शन पीडित कर्मचाऱ्यांसोबत माननीय न्यायालयासुद्धा फसवणूक करीत आहे हे सिद्ध झाले. कालांतराने 1 मार्च 2024ला केलेल्या घोषणेमुळे मनात शंकेची पाल चुकचुकली, कारण कार्यालयीन रेकॉर्डनुसार आपण सर्व पेन्शन पीडित बांधवांची नियुक्ती दिनांक हे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची आहे. त्यामुळे पुढे चालू शासन पुढे चालून शासन हाच निर्णय आपणावर लादणार तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित झाला व लगेच 17 मार्च 2024ला दिल्ली गाठून माननीय अनघा देसाई मॅडम यांची भेट घेऊन चर्चा केली व 18 मार्च रोजी काही बाबी न्यायालयात मेन्शन करून घेतल्या. त्या आधारे येत्या तारखेला शासनामार्फत लेखी उत्तर घ्यायचे असे ठरले व 3 एप्रिल 2024ला अपेक्षेनुसार घडले आणि इथेच आपला 13 वर्षांपासून चाललेला संघर्ष संपला. आपण 99% लढाई जिंकलेली आहे. 18 जुलै 2024 पूर्वी शासनाला न्यायालयात जे उत्तर सादर करायचे आहे त्यात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तात्काळ जुनी पेन्शन लागू करण्यात येत आहे असेच उत्तर सादर करावे लागेल. या व्यतिरिक्त दुसरे कुठलेही उत्तर सादर करणे शासनाला शक्य नाही, कारण शासन पूर्वी जाहिरात व नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करून फसले आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करणे कुठल्याही स्थितीत शक्य नाही. अपेक्षा एवढीच, आपण पीडित बांधव थोडा संयम ठेवूया. येत्या जुलै 2024मध्ये पेन्शन लागू होणारच, करिता पेन्शन पीडित बांधवांनी याबाबत संभ्रम ठेवू नये. आपला prdipmahalle, Hinganghat. पेन्शन संदर्भात असेच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.